हर हर महादेव! छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा. शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भरत शेठ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पोलादपूर तालुक्यातील साखर गावातील ग्रामस्थांनी एकत्र येत shivsena पक्षात भव्य आणि जाहीर प्रवेश करून राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली आहे. या ऐतिहासिक प्रवेश सोहळ्याला राज्याचे मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. गावातील माजी सरपंच भरत चोरगे यांच्या पुढाकारातून संपूर्ण ग्रामस्थांनी शिवसेनेचा झेंडा हाती घेत विकासाच्या दिशेने एकसंघ पाऊल टाकले. चोरगे यांनी आपल्या मनोगतात सांगितलं की शिवसेनेच्या कार्यपद्धती आणि विकासाभिमुख दृष्टिकोनाने प्रेरित होऊन हा निर्णय घेतला असून गावाच्या प्रगतीसाठी हा टप्पा निर्णायक ठरेल. या पक्षप्रवेशामध्ये सरपंच मुकणे, युवा नेते स्वप्नील चोरगे, प्रभाकर पवार, सुनील मालुसरे, संजय चोरगे, नारायण तांदळेकर, प्रकाश कदम तसेच गावातील महिला, युवा आणि ज्येष्ठ नागरिक यांनी मोठ्या संख्येने आज shivsena पक्षात प्रवेश केला. मंत्री गोगावले यांनी गावकऱ्यांचे स्वागत करीत सांगितलं की साखर गावाला शिवसेनेत सन्मानाने सामावून घेत विकास कामे गतीने पूर्ण केली जातील. या कार्यक्रमाला शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत कळंबे, तालुका प्रमुख निलेश अहिरे, विभाग प्रमुख लक्ष्मण मोरे, नगरपंचायत बांधकाम सभापती सिद्धेश शेठ, नगरसेवक नागेश पवार आदी मान्यवर, युवासेना, महिला आघाडी व इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. साखर गावाच्या या प्रवेशामुळे देवळे जिल्हा परिषद मतदारसंघात शिवसेनेची ताकद वाढली असून आगामी राजकीय समीकरणात हा निर्णय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. अनंत गोळेसह सिद्धेश पवार, Mi24Taas, पोलादपूर.
संजय चोरगे, सुनील मालुसरे, प्रकाश कदम, प्रभाकर पवार, नारायण तांडेकर, त्यानंतर स्वप्नील चोरगे, गणेश मालुसरे आणि इतर सर्वच मंडळी ज्या पक्षप्रवेश करणाऱ्या मंडळी, फार समाधान होतं या गोष्टीचं. आता ह्याच्यामध्ये जी नावं वाचली ते सर्व सोने पावणे दिसतात याच्यात. काय आमची कुठं अडचण होती काय माहिती नाही. म्हणजे असो, आम्ही प्रामाणिक काम केलं, आतापर्यंत करतोय, करत पण राहणार आहे. आणि एखाद्याला शब्द दिला त्याला आम्ही कधी मागं हटत नाही आहे, कारण आम्ही शिवाजी महाराजांच्या भूमीमधले मावळे आहोत आणि बाळासाहेबांच्या मुशीत तयार झालेले shivsainik आहोत.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.